आहे.
आणि काय नाव तुमचं?
ग्रामसंघामध्ये मी लिपिका आहे, प्लस आता कृषी कृषी सखी झालेली आहे.
बर, बर.
आणि माझ्या लेडीजला तर काहीतरी उपजीविका चालू करून देण्यासाठी सांगितलं होतं, मग मी हळूहळू सर्चिंग करून हे चालू केलंय मॅडम.
तुम्ही हे चालू केलं.
हां, शेण त्यामध्ये जास्त वापरलं जातं.
तुमचं काय नाव आहे म्हटलं?
माझं नीता राहुल भोसले.
नीता. आणि
ही माझी बहीण आहे, मी तिथेच असते.
अच्छा, मग तुमच्या बहिणीने सांगितलं ना तुम्ही हा लावला.
जुना गावला. हो हो हो.
तुमचं काय नाव?
मी रेखा जाधव, रेखा विकास जाधव. स्मिताताईंनी ते त्यांना सांगितलं, तिने मला सांगितलं की मॅडमने असं असं ठेवलेलं आहे, तर आपल्याला येणं गरजेचं आहे.
रेखाताई जाधव आणि तुम्ही?
नीता भोसले.
ह्या रेखाताई जाधव आहेत, अ, बुलढाण्याच्याच आहेत आणि यांनी बचत गटाचा स्टॉल लावलाय, पण यांचा बचत गट जो आहे तो त्यांच्या बहिणीचा आहे. या ताई आहेत नीताताई, ह्या साताऱ्याच्या आहेत, साताऱ्यावरून आल्यात आणि त्यांनी आपल्या या ठिकाणी बचत गटाचा त्यांचा स्टॉल लावलेला आहे. अ, या ठिकाणी धूप आणि त्याचबरोबर ह्या फुलवातींचा हा स्टॉल आहे. खूप वेगळं अ, असं हे प्रोडक्ट आहे. अ, तुपातल्या ह्या वाती आहेत आणि खूप वेळ जळतात. आणि ही जी काही धूप आहे, ही धूप अ, अगरबत्ती या ठिकाणी जी आहे अ, ती पंचगव्यापासून तयार केलेली आहे. शेणाचा अ, वापर त्याच्यामध्ये गाईच्या शेणाचा जास्तीत जास्त केलेला आहे. आणि आपल्याला सगळ्यांना विनंती की हे एक युनिक वेगळं असं प्रोडक्ट आहे, बाहेर कुठे मिळणार नाही. आवर्जून या बचत गट प्रदर्शनीला भेट द्या आणि याची खरेदी करा.
एवढं ठीक. बोल.